नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कॉमेडी क्वीन आणि प्रसिद्ध टीव्ही होस्ट भारती सिंग कोणत्या ना कोणत्या कारणाने नेहमीच चर्चेत असते. दरम्यान तिने पुन्हा एकदा तिच्या चाहत्यांसह एक गोड बातमी शेअर केली आहे. भारती सिंग दुसऱ्यांदा आई होणार असून तिच्या घरी लवकरच एका चिमुकल्या पाहुण्याचे आगमन होणार आहे. कॉमेडियनने स्वतः सोशल मीडियावर एक भावनिक पोस्ट करून ही आनंदाची बातमी जाहीर केली आहे, ज्यामुळे तिच्या चाहत्यांमध्ये आणि सेलिब्रिटी मित्रांमध्ये आनंदाची लाट पसरली. भारती सिंह आणि तिचा पती हर्ष लिंबाचिया यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून एक सुंदर फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये भारती बेबी पंप फ्लॉन्ट करताना दिसत आहे आणि तिच्या चेहऱ्यावर एक गोड हसू आहे. हर्ष तिच्यासोबत उभा असून तो देखील खूप आनंदी दिसत आहे. या जोडप्याने "आम्ही पुन्हा गर्भवती आहोत" अशा आशयाचे कॅप्शन देत ही पोस्ट शेअर केली. कॅप्शन येताच सोशल मीडियावर लगेच अभिनंदनाचा वर्षाव सुरू झाला आहे. चाहत्यांमध्ये दुप्पट आनंद आहे. छोट्या गोल्याला मिळणार भावंडाची साथ. टीव्ही आणि चित्रपट उद्योगातील प्रत्येक जण तसेच चाहते भारती आणि हर्षला त्यांच्या पोस्टवर शुभेच्छा देत आहे. भारती सिंह आणि हर्ष लिंबाचिया यांना लक्ष्य नावाचा एक मुलगा आहे. आता छोट्या लक्ष्याला भाऊ किंवा बहीण मिळणार असल्याच्या बातमीने चाहते अधिकच उत्साही झाले आहेत. सध्या कला विश्वामध्ये आनंदाची बातमी पसरलेली आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कॉमेडी क्वीन भारती सिंह आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.